सर्वांना नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक दिनाची माहिती पाहणार आहोत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आपले राष्ट्रपती. ते थोर शिक्षक तत्ववेत्ते होते. त्यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झाला. या महान विचारवंताने आयुष्यभर शिक्षकी पेशा पत्करून उद्बोधनाचे पवित्र कार्य केले. त्यांचा सन्मान करण्याच्या उद्देशाने भारत सरकारने डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयात शिक्षकांचा फार मोठा गौरव आहे. भारतीय संस्कृतीने शिक्षकांना आदरणीय आणि पूजनीय स्थान दिले आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव अशी आपली संस्कृती आहे. प्राचीन काळात विद्यार्थी गुरुगृही जाऊन विद्यार्जन करीत असत. गुरुकुलात अखंड ज्ञानयज्ञ चाले. आजही शिक्षका इतका कोणीही भाग्यवान नाही. आज समाजामध्ये पहा, डॉक्टराकडे जाणारे पेशंट रडवलेल्या चेहऱ्याने जातात, तर इंजिनियरकडे जाणारे कस्टमर्स आर्थिक विवंचनेत असतात. वकिलाकडे जाणारे पक्षकार वैरभावाने क्रोधाने पीडित असतात. पण शिक्षकाकडे येणारे विद्यार्थी हे नुकत्याच उमललेल्या फुलाप्रमाणे ताजेतवाने असतात. त्यामुळे त्यांना पाहून शिक्षकांचा उत्साह द्विगुणित होतो. मग आपण भाग्यवान नाही का? सर्वात भाग्यवान शिक्षकच आहे. उपनिषदांनी सुद्धा शिक्षकांचा गौरव केला आहे. उपनिषदात म्हटले आहे, मातृवान पितृवान आचार्यवान पुरुषो वेद. म्हणजे काय, तर ज्याला योग्य आई वडील आणि गुरु मिळतात त्यालाच श्रेष्ठ ज्ञान प्राप्त होते. असे सद्भाग्य फार थोड्या लोकांना लाभते. शिक्षक या शब्दाचा अर्थ त्यातच सामावलेला आहे. शी म्हणजे शीलवान, क्ष म्हणजे क्षमाशील. शिक्षकाने चुकणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा क्षमा केली पाहिजे. क म्हणजे कर्तव्यदक्ष. हा तर शिक्षकाचा आत्मा आहे. शिक्षक चांगल्या चांगला त्याच्या कामावरूनच ठरतो. त्याच्यात वक्तशीरपणा असलाच पाहिजे. जशी माणसाची शोभा रूपामुळे, रूपाची शोभा गुणामुळे, गुणाची शोभा ज्ञानामुळे, ज्ञानाची शोभा शिक्षणामुळे आणि शिक्षण मिळते शिक्षकामुळेच. म्हणून माणसाच्या जीवनात शिक्षकाला फार महत्त्व आहे. निर्जीव वस्तूवर फेकण्यासाठी जशी सजीव वस्तूची गरज असते, मातीच्या गोळ्याला आकार देण्यासाठी कुंभाराच्या कौशल्याची गरज असते, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या जीवनाला वळण देण्याचे काम शिक्षकच करू शकतो.
विद्यार्थी म्हणजे शुद्ध ब्रह्म आहे. त्याचे डोके म्हणजे कोरी पाटीच असते. शिक्षक जे सांगतील तेच प्रमाण असते. त्यांना आई वडिलांचे सुद्धा पटत नाही. मग आपण त्याची अपेक्षा पूर्ण करणे हे आपले प्रथम कर्तव्य. त्यासाठी शिक्षकाने कोठेही तडजोड करू नये. म्हणजेच काय, तर विद्यार्थ्यांचा अज्ञानरूपी अंधकार दूर करून त्यांना ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी शिक्षकांची गरज असते. हे जरी खरे असले तरी विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा शिकण्याची जिज्ञासा पाहिजे. सेवा, नम्रता असल्याशिवाय त्याचा जीवन विकास होत नाही. कारण नम्रतेशिवाय ज्ञान मिळत नाही, मिळाले तर टिकत नाही आणि टिकले तर ते शोभत नाही. विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी दोघांनीही लक्षात ठेवले पाहिजे की शिक्षण देणे किंवा घेणे म्हणजे फक्त जीविकेचे म्हणजे भाकरीचे शिक्षण नाही, तर जीवन विकासाचे शिक्षण आहे. असे शिक्षण देण्याचाच शिक्षकांनी जास्तीत जास्त प्रयत्न करावा. शिक्षणाने फक्त पुस्तकी ज्ञान न वाढवता त्यांच्यावर सुसंस्कार केले पाहिजेत. त्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. शिक्षकांनी काम करताना विद्यार्थी केंद्र मानूनच काम केले पाहिजे, कारण तेच आपली खरी पोचपावती आहेत. बरेच विद्यार्थी शाळेतील प्रत्येक गोष्ट पालकांना सांगतात, त्यामुळे आपले खरे मूल्यमापन कुठलेही पदाधिकारी करत नाही, तर विद्यार्थीच करतो. खरे म्हणजे खरे शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यातील सुप्त गुणांना वाव देणे व ते विकसित करणे याचे नाव शिक्षण. असेच शिक्षण शिक्षकांनी दिले पाहिजे. विद्यार्थी हे अनुकरण प्रिय असतात. ते शिक्षकांचे अनुकरण करतात, कारण त्यांच्या दृष्टीने शिक्षकच आदर्श असतो. त्या त्यांच्या अपेक्षेला तडा जाईल असे वर्तन शिक्षकाचे असू नये. स्नानाने शरीर स्वच्छ होते, प्रार्थनेने मन आणि अभ्यासाने बुद्धी स्वच्छ होते. त्यासाठी शिक्षक सतत कार्यरत असतात. म्हणून गुरुच सर्वश्रेष्ठ आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.